पुणे शहरातील मॉडेल कॉलनी येथील जैन समाजाच्या बोर्डिंगच्या जमिनीच्या व्यवहार प्रकरणात भारतीय जनता पार्टीचे नेते व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे नाव जोडले गेल्यानंतर शिवसेना शिंदे गट नेते व माजी आमदार रवींद्र धंगेकर दररोज नवे नवे आरोप करत आहेत. या सगळ्यातील नवीन वळण असं की ज्या गोखले बिल्डर्सने ही जमीन खरेदी केली होती त्यांनी जैन ट्रस्टला ईमेल पाठवून सांगितले की आम्ही हा जमीन खरेदीचा डील रद्द करतोय. यावर धंगेकर यांनी लगेचच प्रतिक्रिया दिली आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. रवींद्र धंगेकर यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितले, त्यांच्या नाटकाचा पहिला अंक आता संपला आहे, आता दुसरा अंक सुरू होतोय. पहिल्या भागात गोखले ट्रस्ट कडून मेल आला आहे. या नाटकाचा तिसरा अंक येण्याआधीच म्हणजे दुसऱ्याच भागात सगळं प्रकरण निकालात काढले जाईल. ते लोक म्हणजेच मोहोळ आणि गोखले तिसरा अंक येऊ देणार नाहीत अशी मला खात्री आहे, कारण तिसरा अंक आला तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीची धूळ उडाली जाईल. ती धूळ उडू नये म्हणून त्यांनी सतर्क पावले उचलली असतील. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुढे सांगितलं, विशाल गोखले हा व्यक्ती दिलेल्या वचनाचा आणि सांगितलेल्या जबाबदाऱ्याचा आहे. गेल्या दहा वर्षात त्यांची संपत्ती कशी वाढली? मुरलीधर मोहोळ हे स्थायी समितीचे अध्यक्ष झाल्यापासून गोखले बिल्डर्सच्या मालमत्तेत कशी प्रचंड वाढ झाली, हा एक खूप मोठा मुद्दा आहे. मला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते की दोन दिवस तुम्ही याबाबत काही बोलू नका, मी तुम्हाला यातून मार्ग काढून देतो. त्यानुसार मी शांत बसलो आणि आता त्यांच्याकडून हा ईमेल आलाय. एकनाथ शिंदेनी दिलेला शब्द पूर्ण होताना दिसतोय. मी दोन दिवस मोहोळ यांच्या विरोधात बोललो नाही, पण या विकृती विरोधात मी नेहमी बोलत राहीन. या सगळ्यात धंगेकर यांना विचारले गेले की तुमचे मोहोळ यांच्या विरोधातील आंदोलन आता संपले का? यावर धंगेकर म्हणाले, माझ्या या विकृतीच्या विरोधातील आंदोलन कायम चालू राहील. मी दोन दिवस मोहोळ यांच्या विरोधात बोललो नाही, पण अशी विकृती कधी समोर येईल तेव्हा मी नक्की बोलणार. मी एकनाथ शिंदे यांच्याकडून असा शब्द घेतला आहे आणि सांगितल्यामुळे मी दोन दिवस गप्प होतो. आता हा विषय मार्गी लागताना दिसतोय, पण यापुढे असं काही घडलं तर या विकृतीवर मी बोलतच राहीन. माझ्यासमोर कोणतीही व्यक्ती असो, मी नक्की बोलणार. हे प्रकरण आता कुठे जाईल हे सांगता येत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणात असे वाद नेहमीच चर्चेचा विषय ठरतात. तुम्हाला काय वाटतं, धंगेकरांचा दुसरा अंक यशस्वी होईल का, की तिसरा अंक येऊन सगळं उलट पुलट होईल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.